माणुसकीला काळीमा फासणाऱ्या vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणामध्ये आज एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ती म्हणजे या प्रकरणामधले जे तीन मुख्य आरोपी आहेत, पाच पैकी तीन, अर्थात सासू, नवरा आणि नणंद, या तिघांनाही आज न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. चौदा दिवसांची ही संपूर्ण न्यायालयीन कोठडी असणार आहे आणि अनेकदा न्यायालयीन कोठडी मिळाल्याच्या नंतर आरोपींना जामीन मंजूर करण्यासाठीची जी काही प्रोसिजर असते ती थोडीशी सोपी होते. त्यामुळे या प्रकरणातल्या सुद्धा आरोपींना आता जामीन मिळणार का, हा एक खूप मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. याच सगळ्यावरती बोलण्यासाठी माझ्याबरोबर ज्येष्ठ कायदेतज्ञ ॲडव्होकेट मिलिंद पवार सर आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीत ही केस पाहता आता या आरोपींना जामीन मिळू शकतो का?
आता ह्याच्यामध्ये कायद्याच्या प्रक्रिया किंवा कायद्याची प्रोसिजर अशी आहे की जोपर्यंत आरोपी पोलिसांच्या कोठडीत असतो, म्हणजे पी सी आरमध्ये पोलीस कस्टडीत असतो, तोपर्यंत ही न्यायालयाने दिलेली पोलीस कस्टडी असते आणि मग पोलीस कस्टडीमध्ये असताना आरोपीला जामीन मागता येत नाही. आणि ज्या वेळेला न्यायालयीन कोठडीची ऑर्डर होती की आज ह्या केसमध्ये न्यायालयीन कोठडी सुनावली, म्हणजे न्यायालयाच्या कोठडीत त्यांना जेलला पाठवलं आणि न्यायालयाच्या कोठडीत पाठवल्यानंतर आरोपीला जामिनाचा अर्ज प्राप्त होतो. पोलीस कस्टडीमध्ये पोलीस कस्टडी झाल्यानंतर तपासामध्ये काय काय निष्पन्न झालं हे सगळे ग्राउंड न्यायालयासमोर येतात आणि मग पोलीस कस्टडीमधून न्यायालयात न्यायालयीन कोठडीत पाठवला सेम डे किंवा त्या केसचं सगळं गांभीर्य बघून आम्ही वकील ठरवतो की आरोपीला जामिनासाठी अर्ज कधी करायचा आणि शेवटी जामीन द्यायचा का नाही हा पूर्ण न्यायालयाचा अधिकार असतो. न्यायालयसुद्धा पोलिसांचा झालेला तपास, असलेली एफ आय आर आणि आत्तापर्यंत तपासात काय निष्पन्न झाले ह्या सगळ्या गोष्टींचा सगळा उहापोह करून जामीन द्यायचा का नाही न्यायालय ठरवतो.
म्हणजे या प्रकरणात आता हे जे तीन आरोपी आहेत हे जामिनासाठी अर्ज करू शकतात.
एकदा न्यायालयीन कोठडीची ऑर्डर झाली की जामिनाचा रस्ता मोकळा झाला. आता जामीन देताना आता जामिनाचे प्रकार कसे असतात? अटकपूर्व जामीन की एखाद्या गुन्ह्यामध्ये जर एखाद्याचं खोटं नाव गोवलं असेल तर तो संबंधित व्यक्ती अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी अर्ज करू शकतो. आता या केसमध्ये ह्या लोकांना अटक झाली, आज त्यांना ज्युडिशियल कस्टडी झाली, म्हणजे त्यांचा जामिनाचा रस्ता मोकळा झाला. मग सेक्शन चारशे एकोणचाळीस किंवा नव्याने जे काही सेक्शन आता ते बी एन एसमध्ये आलेत त्या कलमाखाली संबंधित आरोपी जामिनासाठी तात्काळ अर्ज करू शकतात. पण यात प्रोसिजर अशी आहे की बऱ्याच वेळेला काही आरोपी असा विचार करतात की अजून तपास चालला आहे, चार्जशीट आल्यानंतर बघू, केसचं गांभीर्य बघून. चार्जशीट यायच्या अगोदर देखील आरोपी जामिनासाठी अर्ज करू शकतो आणि समजा न्यायालयाने तो फेटाळला तर ह्या केसमध्ये हा फार गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे, आत्ता जामीन दिला तर साक्षीदारावर दबाव येऊ शकतो, ह्या ग्राउंडखाली जामीन रिजेक्ट होऊ शकतो आणि मग चार्जशीट आल्यानंतर बघू आणि मग दोषारोप पत्र दाखल झाल्यानंतर परत एकदा तो जामिनासाठी अर्ज करू शकतो. ही आपली रेग्युलर कायद्याची प्रोसिजर आहे.
सर, आता या प्रकरणामध्ये जसं तुम्ही सांगितलं की जरी अर्ज केला तरी न्यायालय कुठल्या बेसिसवरती हा अर्ज फेटाळून लावू शकतो?
आता समजा ह्या हगवणे प्रकरणाचाच विचार आपण केला स्पेसिफिक, तर जवळपास यांना आठ दहा दिवसाची पोलीस कस्टडी झाली. मग ह्या आठ दिवसामध्ये पोलिसांनी आरोपींच्या कस्टडीतनं काय जप्त केलं, संशयास्पद काही वस्तू सापडल्यात का, की ज्या एफ आय आरमध्ये फिर्यादीच्या अनुषंगाने यांना काय सबळ पुरावा आढळला आहे का, हे सगळं आठ दिवसामध्ये पोलिसांना आता बऱ्यापैकी निष्पन्न झालं असेल. या केसमधला मेडिकल ग्राउंड, पोस्टमार्टम रिपोर्ट हा देखील बघितला जातो. आणि या स्टेजला जर समजा आरोपींनी जामीन केला, शक्यतो महिला असतील तर महिलांना जनरली जामीन देतात, कारण आपल्या घटनेच्या आर्टिकल एकवीसनुसार जामीन मिळणं हा प्रत्येक आरोपीचा मूलभूत अधिकार आहे. कारण आता पोलीस कस्टडी झाली, तपास झाला, भविष्यात ते केसमध्ये शिक्षा होईल, निर्दोष होईल, हा सगळा त्यावेळेचा भाग असेल, पण तोपर्यंत याला किती दिवस आतमध्ये ठेवायचं? म्हणून सुप्रीम कोर्टचे काही निकाल आहेत की त्यामध्ये असं त्यांनी म्हटलेलं आहे की आरोपीला पहिला जामीन द्या, म्हणजे पहिला बेल आणि मग जेल, शक्यतो जामीन द्या. जामीन पात्र गुन्हा असेल तर सेम डेला जामीन होतो. आता हे सगळे नॉन बेलेबल ऑफेन्स आहेत, ट्रायबल बाय सेशन्स कोर्ट आहेत, म्हणून त्यांना आता रेग्युलर बेल ठेवून त्या केसचं मेरिट, त्यांच्याविरुद्ध आलेला पुरावा हा सगळा बघून संबंधित न्यायाधीश जामीन द्यायचा का नाही हा त्यावर विचार होईल.
नक्कीच सर, जामिनाच्या बाबतीत आपण सगळ्यात ज्या काही टेक्निकल गोष्टी आहेत त्या सरांकडून जाणून घेतल्या. मात्र सर, मला तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीचा प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे आपण जर पाहिलं काल जी काही आर्ग्युमेंट कोर्टामध्ये झाली त्याच्यावरती बरीच चर्चा झाली, बरेच वकिलांच्या विरोधात सुद्धा बोललं गेलं. या सगळ्यामध्ये वकिलांनी काल जो काही अर्थात तो खरा होता खोटा होता युक्तिवाद यात आपण जात नाहीये, मात्र अशा पद्धतीचा युक्तिवाद झाल्याच्या नंतर जेव्हा पुरावे सादर करावे लागतात तेव्हा या युक्तिवादांचं काय होतं? अनेकदा असं होत असेल कोर्टात मे बी की गाडेंच्या प्रकरणात आपण बघितलेलं आहे, जी स्वारगेट बलात्काराची केस होती त्या प्रकरणात सुद्धा पहिल्यांदा जी पीडिता होती तिच्या आरोपा तिच्या चारित्र्यावरती कुठेतरी संशय व्यक्त केला जात होता. मग अशा पद्धतीने जेव्हा चारित्र्यावर संशय व्यक्त केला जातो त्यासाठी मग पुढे पुरावे असतील किंवा हे सगळं सादर करतात.
आता यामध्ये यामध्ये प्रोसिजर कशी की आता शेवटी प्रत्येक आता आमचं आमचं बार असोसिएशन, आमचे वकील आहेत, कशी प्रॅक्टिस करायची, कोर्टापुढे युक्तिवाद कसा करायचा, फौजदारी केसेस असतात, दिवाणी स्वरूपाच्या केसेस, यामध्ये एक ठराविक असं ठरलेला सगळा पॅटर्न असतो. ॲडव्होकेट ॲक्ट ॲडव्होकेट ॲक्टनुसार आम्ही काम करत असतो. वकिलांना ऑफिसर ऑफ the court असं म्हणतात. त्यामुळं पक्षकाराने दिलेले इन्स्ट्रक्शन्स त्याप्रमाणे आम्ही फक्त बाजू मांडायचं काम करतो. म्हणजे झालेली एफ आय आर, जो काही गुन्हा दाखल झाला आहे त्या गुन्ह्यातली एफ आय आर आणि आरोपीने दिलेली इन्स्ट्रक्शन माहिती. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की समाजापुढं फक्त एकच गोष्ट येत असते, एक साईडचीच बाजू येत असते आणि आम्हा वकिलांना दुसरी बाजू आम्हाला माहिती असते की खरा प्रकार काय घडलाय, कुठलाही असेल, हे प्रकरण घ्या का बाकीचं कुठलंही. मग हे सगळं ऐकून कोर्टासमोर बाजू मांडताना नेमका युक्तिवाद काय करायचा, कुठले मुद्दे मांडायचे, कुठले मांडायचे नाही, हा ज्या त्या वकिलांचा प्रश्न असतो. आता काल त्या आमच्या क कलिगने काही मुद्दे कोर्टापुढे आर्ग्युमेंट केले, तो त्याचा अधिकार आहे, त्याच्या अधिकारानुसार तो आर्ग्युमेंट करू शकतो. पण जनरली असं असतं की आमचा जो क्लायंट असतो त्या क्लायंटने आम्हाला दिलेली माहिती, आणि वकिलांमधलं झालेलं आमचं संभाषण हे आमचं प्रिव्हिलेज आहे. हे कुठं डिक्लेअर करायचं नाही करायचं हा आमचा अधिकार आहे. फक्त थोडंसं एक असं अशी चूक वाटते की मीडियासमोर काही खाजगी गोष्टी असतात. शेवटी अशा काही घटना घडल्यानंतर समाजाचा रोष कोणाकडे आहे, समाज मन काय आहे, शेवटी वकील जरी आम्ही असलो तर आम्ही शेवटी समाजाचं देणं घेणं लागत असतो. आणि ही बाजू मांडत असताना समाज काय करतोय, समाज काय बघतोय, आणि शेवटी त्या केसमध्ये एका मुलीची आत्महत्या झाली, एखादा जीव गेलाय, आणि अशा केसमध्ये लगेच हे सगळं असं एवढं तातडीच्या ह्याच्यामध्ये एखाद्या मुलीवर कुठला तरी संशय व्यक्त करणं, भला तो खरा असेल खोटा असेल ते ठरविल कोर्ट ठरविल ती वेळ येईल त्यावेळेला, पण आता लगेच तिचं कुठंतरी अफेअर होतं असं काही गोष्टी आणि ते मीडियासमोर बोललं त्यामुळे थोडीशी गडबड झाली असं एक वकील म्हणून मला वाटतं.
सर, जसं तुम्ही म्हटलात की मीडियासमोर या गोष्टी बोलायला गरजेचं नव्हतं खरं तर, मात्र जेव्हा अशा पद्धतीचे आरोप कुणाही विरोधात कोर्टामध्ये होतात आणि जर त्याविषयीचे पुरावे नसतील तर मग नेमकं काय होतं?
नाही नाही आता कसं आहे की आर्ग्युमेंट केलं, आता शेवटी काल आर्ग्युमेंट केलं, आर्ग्युमेंट काय कोर्ट लिहून घेत नाही. शेवटी सरकार पक्षाचं ऐकतात, आरोपीच्या वकिलांचं ऐकतात, एफ आय आर वाचतात, पोलीस इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर त्यांचं ऐकून घेतात आणि मग न्यायाधीशांना कायद्याप्रमाणे काय वाटतं त्याप्रमाणे ते ऑर्डर होतात. त्यामुळे हे जरी आर्ग्युमेंट केलं असेल तर ते कदाचित त्या आरोपीने सांगितलं असेल अरे ते असं असं होतं, खरं प्रकरण असं आहे. मग आता हे खरं प्रकरण खरी गोष्ट जी काय आहे ही कधी मांडायची असते ट्रायलच्या वेळेला. ह्या स्टेजला लगेच मांडायला हरकत नसते, कारण आरोपीने सांगितले की तिचं असं असं काहीतरी होतं, ह्या गोष्टीमध्ये टेन्शनमध्ये होती, मे बी ह्यामुळं घडलं असेल, पण हे आपण कोर्टापुढं वापरायचं का नाही, हा मुद्दा कोर्टापुढं हायलाईट करायचा का नाही हा आपला प्रश्न असतो. आणि समजा केला तर त्या मुद्दा हायलाईट करून त्याचा बेनिफिट आरोपींना मिळणार आहे का, कोर्ट त्याचा कॉग्निझन्स घेणार आहे का? उगीच आपलं काहीतरी आर्ग्युमेंट करायचं, कोर्ट त्याची दखल घेत नाही आणि मग कारण नसताना असे पुढचे कॉम्प्लिकेशन जे होतात जे काल आपण झालेले पाहिले.
सर, या प्रकरणामध्ये जसं तुम्ही आधी सांगितलं हुंडाबळीची ही सगळी केस आहे. हुंडाबळीचा एकंदरीत कायदा आणि आत्ताची जी काही कलमं या प्रकरणामध्ये लावण्यात आलेली आहेत ती कलमं पाहता या आरोपींना कुठपर्यंत शिक्षा होऊ शकते, नेमकं काय?
आता याच्यामध्ये तीनशे सहा आत्महत्येस प्रवृत्त करणं तो जो समजा कलम आहे तर त्या कलमाला दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे. आणि नवविवाहिता ड्युरिंग the seven years म्हणजे सात वर्षाच्या आतमध्ये जर तिचा डावरी म्हणजे मला गाडी घे, मला सोनं दे, काही डिमांड वेळोवेळी केल्या आणि सात वर्षाच्या आतमध्ये तिचा संशयास्पद जर मृत्यू झाला तर त्याला तीनशे चार ब खाली गुन्हा दाखल होतो, तो कलम यांनी लावला आहे. त्याला मॅक्झिमम पनिशमेंट सात वर्ष ते जन्मठेपेपर्यंत आहे. आता ही शिक्षा देत असताना आणि झालेला प्रकार आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी केलेला तपास आणि त्या अनुषंगाने आलेलं दोषारोपपत्र हा जर एव्हिडन्स तसा आरोपीच्या विरोधात पुरावा जर शाबित झाला आणि तो जर कडक पुरावा असेल तर शिक्षा होऊ शकते. पण जनरली कायद्याचं तत्व असं आहे की संशयाचा फायदा आरोपीला द्यायचा असतो. आता कसं आहे, सध्या हे मॅटर आता म्हणजे ही घटना आता ताजी ताजी घडलेली आहे, पण ज्या वेळेला केस उभी राहती त्यावेळेला हे सगळे पुरावे कायद्याच्या परिभाषेमध्ये न्यायालयासमोर येणं गरजेचं असतं, तर शिक्षा होतात. ह्या जर सिद्ध झाल्या नाही तर त्या संशयाचा फायदा आरोपीला मिळून आरोपी निर्दोष सुटतात, ही वस्तुस्थिती आहे.
नक्कीच सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. जसं सरांनी सांगितलं की न्यायालयीन कोठडी मिळाल्याच्या नंतर जो आरोपी असतो किंवा जे संशयित असतात ते लगेचच जामिनासाठी अर्ज करू शकतात. अर्थात जामीन द्यायचा की नाही द्यायचा हे कोर्टावरती असतं, त्यामुळे आज तरी या प्रकरणामध्ये जामिनासाठी अजून तरी अर्ज केलेला नाहीये. मात्र जर कदाचित उद्या या प्रकरणामध्ये जामिनाचा अर्ज होऊ सुद्धा होऊ सुद्धा शकतो आणि त्यानंतर मग कोर्ट जामीन मंजूर करणार की नाही करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बाकीचे जे दोन आरोपी आहेत, सासरा आणि दीर, या दोघांची सुद्धा एकतीस तारखेला पोलीस कोठडी संपणार आहे. त्यानंतर कदाचित त्यांना सुद्धा न्यायालयीन कोठडी मिळू शकते. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.